Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे आणि या योजनेसाठी अनेक कागदपत्रांची आवश्यकता आहे. ही कागदपत्र मिळवण्यासाठी अनेक ठिकाणी तलाठी आणि तहसील कार्यालयासमोर नागरिकांना दिवसेंदिवस उभं राहावं लागतंय. त्यात त्यांचा वेळ वाया जातोय. यामुळं प्रभागातील नागरिकांचा वेळ वाया जाऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम यांच्या वतीनं प्रभागातील महिलांना शिफारसपत्र तसेच तलाठी आणि तहसीलदारांमार्फत नागरिकांना ऑनलाईन उत्पन्न दाखला काढून देण्याची पूर्तता केली गेली आहे. सावेडी येथील श्रमिक बालाजी देवस्थान मंदिरामध्ये ही सोय करण्यात आली आहे. त्यामुळं प्रभागातील नागरिकांना कमी वेळात या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी जन्मदाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, दोन फोटो घेऊन सावेडी येथील श्रमिक नगर बालाजी मंदिर इथं जमा करावेत असं आवाहन नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या वतीनं देवस्थानचे अध्यक्ष विनोद म्याना यांनी केलंय.
राज्य शासनाने राबविण्यात राबविलेली लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्पन्न दाखल्यासाठी श्रमिक बालाजी देवस्थानमध्ये नागरिकांसाठी नगरसेवक मनोज भाऊ दुलम शिफारस दाखला व तलाठी व तहसील यांच्या उत्पन्न दाखला श्रमिक बालाजी मंदिरामध्ये का कागदपत्रांची पूर्तता या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांसह श्रमिक बालाजी मंदिरामध्ये जमा करण्याचे काम जात असून नागरिकांना या योजनेचा फायदा घ्यावा असे आवाहन नगरसेवक मनोज भाऊ दुलम यांनी केलेले आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला श्रमिक नगर बालाजी मंदिरात मोठ्या संख्येनं येत आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत योजनेचा कालावधी असून प्रभागातील महिलांनी पुरेपूरपणे या योजनेचा लाभ घ्यावा असंही आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.